पति को छोड़कर एक नारी पर पुरुष में गमन कर रही है, अपनी धर्म पत्नी को छोड़कर एक पति पराई स्त्री में गमन कर रहा है. दूसरी बात फिर बच्चों की आती है तो बच्चे अलग अलग तरह के व्यसनों में लगे हुए हैं, अलग अलग तरह के फैशन में लगे हुए हैं. और बच्चियों की, लड़कियों की तो बात ही क्या की जाए महाराज. एक समय ऐसा था कि वस्त्र उतारे गए, इसलिए महाभारत का युद्ध हुआ. मेरी बात ध्यान से सुनिएगा मैया. एक समय ऐसा था कि मैया द्रौपदी के वस्त्र उतारे गए तो उस समय कृष्ण ने महाभारत छेड़ दी थी. आज अगर कहा जाए कि बहना ऐसा टी शर्ट मत पहनो, ऐसे कपड़े मत पहनो कि तुम्हारा अंग दिखेगा, तो वहीं पे महाभारत छिड़ जाती है. एक समय था कपड़े पहनने के लिए, कपड़े उतारने के ऊपर महाभारत छिड़ गई. आज कपड़े पहनाने के लिए महाभारत छिड़ जाती है. तुम्हें क्या करना है? तुम कौन होते हो हमें बोलने वाले? तू कोण आहे मला बोलणारा? कशासाठी बोलतोयस? तुझा आणि माझा संबंध काय? तू पण घुस त्या चुलीत आणि वरतून लाकडं टाका, पेट्रोल टाका आणि पेटवायला. आपल्या या हिंदू धर्मामध्ये सगळ्यात मोठी जर शोकांतिका असेल तर ह्या ज्या तरुण पोरी आणि तरुण पोर आहेत ना, यांचं न ऐकण्याचं कारण हे स्वतःला बळी पडतात. आणि आजकाल तर फार गंदा धंदा चाललेला आहे. live in relationship असेल, मोबाईल असेल, 24 तास त्या मोबाईलमध्ये महाराज. का म्हणून आपण त्या मोबाईलच्या एवढे नांदी लागलो? आपल्याला भक्ती नाहीये, ज्ञान नाहीये, वैराग्य नाहीये. आमच्याकडे आहेत, मोबाईल आहे, लॅपटॉप आहे, खूप काही गोष्टी आहेत की त्या आतमध्ये सोशल मीडियात 24 तास आम्ही धरून ते बसू शकतो. ही जी वस्तू आहे ना, ही आहे तेवढीच दिसायला चांगली पण आहे आणि खूप खतरनाक पण आहे. याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण शास्त्रांचा सारही मिळेल PDFने, आणि याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात मोठी घाण पण मिळेल. पण तुम्ही घेता काय? नेहमी घाण विचारच आपल्या मनात येतात. त्याचं कारण आहे की आपल्या कर्माचं फळ, आपण मागच्या जन्मात केलेल्या कर्माच्या अनुसारच आपल्याला ते फळ मिळणार आहे. म्हणून मनुष्य को अपने शुभ और अशुभ कर्मों का फल जरूर मिलता है. इसलिए बेशक इस जन्म में और पिछले जन्म में यात्रा हमें करनी है, उस यात्रा को हमें श्री शिव महापुराण जी की कथा में सम्मिलित करना है. और जैसे ही हम उसे सम्मिलित करेंगे ना महाराज, तो हमारा जीवन सफल हो जाएगा. क्यों? क्योंकि हमने हमारी बगडोर भगवान के हाथ में सौंप दी है. सौंप दी है क्या? आपण आपल्या गळ्यामध्ये तुळशी माळा घातली आहे का? तिला बगडोर म्हटल्या गेलंय. एखादं कुत्रं असतं माहितीये तुम्हाला? आपल्या भाषेत समजवतो. कुत्रं माहितीये? कुत्रं इथे आहे डॉली.
VIP treatment आहे. दर महिन्याला आंघोळ आहे, बरोबर? कुत्र्यावरून उदाहरण देतोय, थोडंसं तरी लक्षात घ्या. दर महिन्याला आंघोळ असते, खायसाठी पेडिग्री असेल, डॉक्टर असतील तिच्या सेवेसाठी, तिची सेवा करण्यासाठी दादा तिची स्वतः सेवा करतात. का माहितीये का? कारण की तिच्यामध्ये गळ्यामध्ये दोर आहे, तिचा कुणीतरी मालक आहे. तुमचा मालक कोण आहे? मराठी भाषा कळते ना? हो की नाही? नाही, असं कन्फ्यूज नका करू गड्या. मराठी भाषा कळते ना सगळ्यांना? मग हलवत जा कमीत कमी, असं असं काहीतरी 2-4 किलोचा असेल प्रत्येकाजवळ. जसा तिचा मालक आहे, तिच्या गळ्यात दोर आहे, तसं आपल्या गळ्यात कशाची दोर आहे? तुळशी माळेची. त्याला VIP treatment मिळते एका कुत्र्याला, ज्याचा काही काही ठिकाणी निषेध आहे, त्याला 4 वेदांची उपमा दिलेली आहे. मनुष्य जन्म अनमोल आहे. आपल्या गळ्यामध्ये आहे का दोर? एक 5-10 रुपयाची तुळशी माळ आहे का आपल्या गळ्यामध्ये? तुमच्या गळ्यामध्ये सोनं चांदी नाणं अगदी भरभरून तुम्ही किलो किलोनी घातलेलं आहे. काय घातलेलं आहे? सोनं चांदी घातलेलं आहे. आणि त्यामध्ये एक छोटीशी तुळशीची माळ आहे आणि पदक आहे. कसलं? पांडुरंगाचं असेल, नारायणाचं असेल, महादेवांचं असेल, एखादं रुद्राक्ष असेल. मेल्यानंतर सगळे काय काढतील? काय काढतील? काढा काढाल म्हातारीचे पहिले यायच्या पहिले हिचा आटपा, कडे ताणून ताणून काढतील, हातापायातलं सगळं शोधून शोधून काढतील महाराज. कुठे लपवलंय का? कमरात, पायात, हातात. दात जरी सोन्याचा असला तर बुक्की मारून पाडतील. पण जी गळ्यातली तुळशी माळ आहे ती काढतील का? काढतील का? मग नेहमी लक्षात ठेवा, जसं त्या डॉलीला, त्या कुत्र्याला जर VIP treatment मिळते, तिचा मालक आहे म्हणून, मग आपण भगवंताचे कुत्रे व्हावं हे चांगलं की वाईट? आपल्या भाषेत चांगलं की वाईट? आणि याच्यात अजून एक उदाहरण, जर गावातलं एखादं कुत्रं असेल तर त्याला लोक काय करतात? कोणीही दगड मारतं, कोणीही हाडशीड करतं, त्याच्या अंगावरती जखमा झालेल्या असतात, किडे पडतात, सडतात, मरतात, कुठेही कुठेही वास येतो त्याचा. तशी गती होते ज्या माणसाच्या गळ्यामध्ये मालकाची दोरी नसली त्याच्या. लक्षात आलं का? म्हणून आपल्या आयुष्यात गुरु करणं आणि कर्माचं फळ साधून घेणं हे गरजेचं आहे. म्हणून डॉली सारखं स्वतःला त्या भगवंताच्या दोरी हातात देऊन द्या, त्या मालकाच्या हातात द्या. तिचा मालक तिच्यासाठी अतोनात कष्ट करतो, परिवारासाठीही करतो. तुम्हाला सहज उदाहरण दिलं, माझ्याकडे पण आहे. आमच्याकडे एक नाही, दोन दोन तीन तीन आहेत, भरपूर गायी आहेत. गोमातेचा तर विषयच वेगळा असतो.
महाराज, म्हणून कर्माचं फळ कसं होईल हे सांगता येत नाही. म्हणून आपली बगडोर जी आहे ती नेहमी भगवंताच्या हातात द्या आणि नेहमी भगवंताचं नाम संकीर्तन करत आपल्या यशाचं गुणगान त्या तुळशी माळेच्या माध्यमातून भगवंताला आपलं मालक बनवा. कारण हा जन्म एकदाच मिळतोय, पुन्हा पुन्हा नाही मिळत. आणि शेवट आपण जेव्हा आपला अंत होतो ना, बघा किती छान शब्दामध्ये म्हटलंय, माझ्या अंतयात्रेत कुणी आलं ना आलं फरक नाही, माझ्या अंतयात्रेत कुणी आलं न आलं फरक नाही, आयुष्यभर मला जाळलेलं आहे, आयुष्यभर जाळलेलं आहे, मला जाळलंच पाहिजे याची गरज नाही. जिथे मेलो तिथेच पुरून टाका, फरक नाही. जिथे मेलो तिथेच मला पुरून टाका, फरक नाही. मी कालही एकटा होतो आणि शेवटही एकटाच राहणार आहे. मी कालही एकटाच होतो, शेवटही एकटाच राहणार आहे. माझ्या अंतयात्रेत कुणी आलं न आलं फरक नाही. आताही एकटाच निवांत राहू द्या. साथ सोडणाऱ्यांनी खांदे दिलेच पाहिजे, गरज नाही. दुःखामध्ये साथ सोडणाऱ्यांनी खांदे दिलेच पाहिजे, गरज नाही. एकांतात या देहाचं काय होईल फरक नाही. मराठी शब्द आहेत, आपली मराठी भाषाच अशी आहे महाराज. आणि हिला जर समजून घ्यायचं असेल तर ज्ञानेश्वरी वाचावी. का? या संसारात सुख नाही, हुशारी धर. कुणाचे मायबाप आणि कुणाचं घर. सर्व म्हणतात माझं माझं मीच आहे करता, चुटकी सरसा निघून जाशील, कोण आहे तुझा धरता. जैसे घडले कर्म हातून केले तैसे भर, कुणाचे गणगोत्र आणि कुणाचं घर. तुम्ही शेवटपर्यंत फक्त कमवताय सोनं चांदी पैसा धन दौलत सगळं काही, पण कुणाचं गणगोत्र आणि कुणाचं घर. ही भाड्याची खोली आहे महाराज. आज कुणाची आहे? आज तुमची आहे, उद्या दुसऱ्याची राहणार आहे. तुम्हाला धन दौलत प्रॉपर्टी ऐश्वर्य आराम संपन्न संपत्ती कमवून दिलेली आहे, ती फक्त तुमच्या स्वाधीनी केली आहे. तिचा मालक काल वेगळा होता, आज वेगळा आहे आणि उद्या वेगळा राहणार आहे. कुणाचे आईबाप पुत्र मित्र पत्नी कुणाचं नाव गाव, कुणी नाही वतनी, मोठे मोठे घसरून गेले, थरावर थर पडून गेले. कुणाचे गणगोत्र कुणाचे कोण, संसारात सुख नाही हुशारी धर.
कुणाचा चुलता कुणाचा काका मामा, बायकोचे गणगोत्र काही नाही कामा. स्वार्थी लोभी माया सारी, दावी वरवर प्रेम, कुणाचं गणगोत्र कुणाचं घर, संसारात सुख नाही हुशारी धर. धनसंपत्ती जवळ आहे जमले पहा सारे, धनसंपत्ती जवळ आहे जमले पहा सारे, संकटाची वेळ आली उरावर मारे, साथी तुझा कुणी नाही तू एकटाच मर. बरोबर आहे की नाही? साथी तुझा कुणी नाही तू एकटाच मर, कुणाचे गणगोत्र आणि कुणाचे घर, संसारात सुख नाही हुशारी धर. अमर आहे रूप तुझे, तुला झाला आहे भ्रम, सद्गुरूचे पाय धर सत्य कळेल वर्म, दुनीदास सांगे अभ्यास चिकाटीने कर. म्हणून विज्ञानाच्या या कलियुगामध्ये जेवढं शस्त्र कामाचं आहे तेवढं शास्त्र कामाचं आहे आणि त्याच्या माध्यमातून विज्ञानही तेवढंच कामाचं आहे. आव असावा असा, बघा, आव असावा नसावा ऐकून घ्यावा, स्वतः परीक्षित असावा. कथेच्या माध्यमातून सांगतायत. आव, आव म्हणजे नुसतं बडी बडी बातें वडापाव खाते असं नको, सुनणारे ऐकणारे पाहिजे. आव असावा नसावा ऐकून घ्यावा, तो स्वतः परीक्षित असावा. आम्ही हे गाणार समजून देणार, तो फक्त बसून जाणारा नसावा. आम्ही हे गाणार समजून देणार, तुमच्यातला फक्त तो बसून जाणारा नसावा. सभेत जाणारा, तालात राहणारा, सुरात गाणारा असावा. आहो गप्पा गोड गोड, तीन ताल उडणारा आणि धप्प दिशा पडणारा नसावा. अंगात खंबीर, बोलण्यात गंभीर आणि स्वर धंबीर, तो हंबीर असावा. हळूहळू बोलणारा, बुडू बुडू करणाऱ्या आणि बायकात बसणारा नसावा. अहो शाळोबाचा हुदळा आणि खोबरा आणि करडा, म्हशीला भरडा असावा. शब्द लक्षात येत आहे ना? तुमच्याकडचे शब्द येते. हा जवाई लाडका आणि घरात तिडका, खांदीला रेडका नसावा. हसले म्हणजे तुम्हाला समजतंय 100%. ऊस गोड लागला म्हणून आपण आड्याला बांधतो आणि पाहुणा गोड लागला म्हणून खाटीला बांधतो. महाराज, मुखाच्या जोडी जसे आमचा संसार सुखाचा असावा, हे खायला कळणं आणि हाताला जोडणं वर्षाला पोरगा नसावा.
शब्द लक्षात येत आहेत का बघा, परत एकदा म्हणून दाखवतोय. हसशीत मुखाच्या जोडा जैशी आमचा संसार सुखाचा असावा. घरात खायला काही नाही, घरात खायला काही नाही, खायला कळणं आणि हाताला जोडणं, वर्षाला पोरगा नसावा. हो हो शाळेला जाणारा, कधी न चुकणारा मुलगा शिकणारा असावा. पोरीत फिरणारा आणि चेष्टा करणारा, चपला खाणारा नसावा. असे पोरं जर जन्माला आले तर धर्म वाढेल.